श्रद्धांजली अर्पण करा.
दादांना अखेरचा निरोप देण्यासाठी जमलेला सर्व शोकाकुल परिवार निशब्द झालेला आहे. दादांच्या अचानक जाण्यानं जो आघात केवळ परिवारावर नाही, तालुक्यावर नाही, तर जिल्हावासियांच्या मनावर जो झालाय तो सावरण्यासाठी खऱ्या अर्थानं दादांच्या रूपानं स्वर्गीय अनिल दादांचा जो समतेचा वारसा होता, सर्व धर्मियांना जात पात न मानता सोबत घेऊन चालण्याचा वसा जो होता, तो दादांनी गौरवशाली परंपरा पुढे चालू ठेवली. असा खरा समतेचा दूत आज हरपलाय. त्याचबरोबर स्वर्गीय दादांनी ज्या पद्धतीने Chalisgaवकरांच्या पाण्याची तहान भागवली, भगीरथ म्हणून त्यांनी नाव कमवलं, त्याच आणि दादांच्या विचारावर दादांनी देखील गिरणीतून पाणी आणून Chalisgaवकरांना भगीरथ म्हणून तहान भागवली. आणि म्हणून मनावर राज्य नव्हे तर अधिराज्य करणारा असा राजा, नावाने नाही तर खरोखर त्या ठिकाणी कृतीने असणारा हा राजा आज आपल्या सगळ्यामधून गेल्याचं दुःख प्रत्येक घटकांना त्या ठिकाणी आहे. MIDCच्या धूळ झटकत उद्योगाची मुहूर्तमेढ देखील करणारा राजा हाच होता ज्यांनी तरुणाची त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने गरज ओळखली. आणि म्हणून आज उपस्थित सर्व घटकांच्या वतीनं, सर्व संस्था, सर्व पक्ष आलेल्या सगळ्यांच्या वतीनं दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. दादांच्या इच्छा, आशा, आकांक्षा पूर्ण करणे हीच त्यांना खऱ्या अर्थानं श्रद्धांजली होईल. ओम शांती शांती शांती.